आणि भविष्यातही नक्कीच निवडून आल्यानंतर पुढच्या पाच वर्षामध्ये अजून खूप चांगलं कार्य आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये मला करायचं आहे दहा वर्ष मला जनतेने मला संधी दिली दहा वर्षामध्ये आणि जे जे शक्य होईल ते मी मतदारसंघासाठी कार्य करायचा प्रयत्न केलेला आज आहे एक विकासाचं मिशन घेऊन एक विजन घेऊन मी पुढच्या पाच वर्षामध्ये काम करणार आहे आज आपल्या समोर शरद पवार गटाचे श्रीरामधे आहे कारण की तस मी अधिका सांगितलेलं आहे की राजकारणामध्ये काम करत असताना तुम्ही घेऊन काम करत असत असतात विचारधारा वेगळी होत असते पण आज मी भारतीय जनता पार्टी मध्ये काम करते आहे आज भारतीय जनता पार्टी सुद्धा एक माझा परिवारच आहे आज तिथले नेते असते निवडणूक ही निवडणूकच असते शेवटी आज नक्कीच माझ्या समोर श्रीराम पाटील नव्हे तर अनेक उमेदवार उभे आहेत या निवडणुकीमध्ये अनेक उमेदवार या निवडणुकीला समोर जाणार आहे पण मला माझ्यावर विश्वास आहे जे कार्य मी मागच्या दहा वर्षात केलेलं आहे त्याच्यावर विश्वास आहे जनतेवर विश्वास आहे आज भारतीय जनता पार्टीची सगळी ताकद माझ्या पाठीशी उभी आहे आणि लोकांचा विश्वास माझ्यावर आहे म्हणून समोर कोणी उमेदवार जरी असला तरी माझं ध्येय हे ठरलेलं आहे ज्या मुद्द्यांना घेऊन मी लोकांमध्ये जाणार आहे किंवा ज्या मुद्द्यांना घेऊन मी दहा वर्षात काम केलेलं आहे तर त्याच्यामुळे पूर्ण विश्वास आहे की जनता माझ्या पाठीशी पूर्णपणे दुसरीकडे आपले नलद जे आहे रोहिणी कटसे हे आपल्या विरोधात प्रचार करत आहे बघा मी आधीच सांगितलं ही निवडणूक जी आहे ही काही म्हणजे आम्ही असं नाही मग विचारांची निवडणूक आहे आणि शेवटी आज मी भारतीय जनता पार्टीची कार्यकर्ता आहे आज मोदीजींच्या विचारांवर मी चालणारे आहे म्हणून समोर कोणी कितीही मोठं असेल किंवा कोणीही नेता असेल मला त्याची चिंता नाही कारण की मतदार तुमच्या सोबत असणं गरजेचं आहे आणि आज रावेर मतदारसंघातला मतदार हा माझ्यासोबत आहे तर दुसरीकडे बघितलंय की एकनाथराव खडसे हे भाजपचे वाटावर होते आणि खडसे हे उपस्थित राहणार आहेत मग आता त्यांथाभाऊनचा प्रवेश अजून झालेला नाही आहे पण नक्कीच नाथाभाऊनचे आशीर्वाद मी घेणार आहे नाथाभाऊनचे आशीर्वाद माझ्यासोबत आहेच आणि पूर्ण विश्वास आहे परिवार म्हणून ते मला आशीर्वाद देतील आणि चांगल्या मताने निवडून येण्यासाठी माझ्यासाठी प्रयत्न करतील